महाराष्ट्राचं आराध्य देवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो हिंदू हृदय सम्राट सेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांना वंदन करतो आणि माझे दोन शब्द मी आपल्याला सांगतो तर असं म्हटलं जातं की चांगल्या वक्त्याच्या नंतर बोलू नये तुम्ही बोलल्यानंतर बोलल्यानंतर थोडस मला आता पुरुष मी असं करेन की मी जरी सिल्ला असलो तरी मी अगोदर बोलावण्या नंतर तुम्हाला बोलायला सांगितलं तुम्हाला एकच सांगायचंय की वेंगुर्ल्यावरच प्रेम मी मनापासून केलेलं आहे जरी या शहराने मला जन्म दिला नसला तरी नेहमी माझ्या मनामध्ये एक अट्रॅक्शन राहिलेलं होतं की वेंगुर्ल्यामध्ये आपल्याला काम करायला मिळावं मला आठवतं मी ज्यावेळेला पहिल्यांदा वेंगुर्ल्याला आलो आणि माझा मला ज्याला पहिल्यांदा तिकीट मिळालं त्यावेळेला मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि कुडाळ तालुक्याचा काही भाग निरेश साहेब माझ्या मतदारसंघात होता माणगाव खोऱ्याचा तो वगळला गेला आणि संपूर्ण वेंगुर्ला तालुका हा माझ्या मतदारसंघाचा भाग झाला याच्याबद्दल मी देवाचे आशीर्वाद देवाचे आभारी आहे अतिशय सुंदर असं हे गाव आहे अतिशय प्रेमळ असली या वेंगुर्ल्याची जनता आहे आणि त्यांची सेवा करायची संधी मला मिळाली हे मी माझं भाग्य समजतो मी जेव्हा वेंगुर्ल्यामध्ये पहिल्यांदाच आलो त्यावेळेला कॅन्डी डिस्पेन्सरीमध्ये मध्ये लोक जायची छोटसं एक हॉस्पिटल होतं त्याला कॅन्डी डिस्पेन्सरी म्हणायची नगरपालिकेची डिस्पेन्सरी होते त्याच हॉस्पिटलमध्ये रूपांतर केलेलं होतं आज तुम्ही तिथं गेला तर तिथं उत्कृष्ट असं हॉस्पिटल तयार झालेलं आहे तुमच्यापैकी सगळ्यांनी बघितलंय ना पूर्वी कशी होती कॅन्डी डिस्पेन्सरी आणि आता कसं आधुनिक हॉस्पिटल तिथे उभं राहिलं पूर्वीच्या जर टी आयच्या मध्ये तुम्ही गेला असाल तर जुन्या इमारतीमध्ये आय टी मध्ये मुलं कशी कसे तिथे अभ्यास करायची आज भव्याशी ची इमारत झाली आहे तिथं पंचायत समितीचं कार्यालय एका छोट्याशा जुन्या इमारतीमध्ये होतं आज भव्य अशा इमारतीमध्ये पंचायत समितीचं कार्यालय गेलेलं आहे मी तुम्हाला एवढ्यासाठी आठवण करून देतो की पूर्वी काय होतं आता काय झालं याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे तहसीलदार कार्यालय पोलीस स्टेशन सगळं एकत्र होत तहसीलदार कार्यालय आपल्या नवीन जागेमध्ये गेलं सगळे बदल हळूहळू विंगुर्मध्ये घडत गेले हा काय चमत्कार नसतो हे विचारपूर्वक करायला लागतं सगळ्यात पहिल्यांदा गोष्ट मी काय केली असेल तर हा जो तुमच्या समोरून जाणारा रस्ता आहे मेन बाजारपेठेतला आणि या बाजूचा रामेश्वर मंदिरकडून जाणारा रस्ता हे दोन्ही रस्ते पीडब्ल्यूडीच्या डीच्या ताब्यात होते ते रस्ते डिनोटीफाय केले आणि नगरपालिकेच्या ताब्यात दिले का दिले पीडब्ल्यूडीचा डीचा रस्ता असल्यामुळे तुम्हाला आपली घरं बांधता येत नव्हती दुकानं बांधता येत नव्हती आज जी दोन मार्केट झालेली आहे तिथं एक भाजी मार्केट झालं एक फिश मार्केट झालं हे बांधता आलं नसतं तर ते पीडब्ल्यूडीचा डीचा रस्ता असता तर आणि म्हणून तो रस्ता नुसता केला असं नाही डिनोटीफाय केला दोन वेळा दुकानदारांना दुकानं काढण्याची आणि रुंदीकरणाची नोटीस दिलेली होती एक माझा स्वभाव राहिलेला आहे की दुसऱ्याच्या दुःखामध्ये आपण सहभागी झाले पाहिजे दोन्ही वेळेला त्याला स्थगिती दिली आणि म्हणून आपली बाजारपेठ आहे तशी झालेली जुनं शहर असेल पण ते सुंदर शहर आहे त्याचं सौंदर्य राखलं पाहिजे आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की अनेक जी कामं आपण यामध्ये केली त्याच्यामध्ये मुख्य तुमचा प्रश्न काय होता की या ठिकाणी पाणी पुरेशा प्रमाणात उपलब्ध नव्हतं म्हणून निशान तलावाची उंची वाढवली जवळजवळ साडेसात कोटी रुपये त्याला खर्च आला त्यावेळेला कुठे वेळेवर पाणी मिळायला लागलं पण हे पुरेसं नाही म्हणून तिला जी दोनशे कोटीची योजना केली आज ते पाणी वेंगुर्ला शहरापर्यंत पोहोचलेलं आहे त्याचा दर नऊ रुपये होता तो कमी करून साडेसात रुपये करून घेतला आणि पुढच्या वर्षीपासून चोवीस तास पाणी हे वेंगुर्वा शहरावर मिळणार आहे आणि हा साडेसात लाख रेट मी कमी करायला सांगितलेला आहे त्यांना मी सांगितलं की तो सोलरवर ही योजना आणा म्हणजे रेट आणि कमी होईल आणि तीसुद्धा प्रक्रिया आमची चालू आहे नुसतं बोलून चालत नाही काम करायला लागतं मुख्यमंत्री महोदयांनी इथल्या ह्याच्यासाठी हो आपल्या नाट्यगृहासाठी पैसे दिलेले होते पण ते पैसे कमी होते ते पैसे कमी होते म्हणून त्यांना जवळजवळ चार कोटी रुपये ते काम पूर्ण करण्यासाठी अडीच कोटी रुपये हे मी जिल्ह्या जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून दिले म्हणजे कुठलंही काम हे उत्कृष्ट झालं पाहिजे हे माझं नेहमीच एक प्रयत्न राहिलेला आहे आपल्या मार्केटचं काम अपूर्ण होतं त्याच्यासाठी जवळजवळ दोन कोटी तीस लाख रुपये दिले जेणेकरून ते काम पूर्ण झालं पाहिजे मच्छी मार्केटसाठी त्याचं काम अर्धवट राहत होतं त्याला सिंधुरत्नामधून एक कोटी रुपये दिले म्हणजे मला सांगायला लागत नाही की मला कळतं की इथं सत्ता कोणाची असली तरी हे शहर आपलं आहे ही लोकं आपली आहेत एक वेळ अशी होती की सतरापैकी चौदा मा माझे तुम्ही उमेदवार विजयी करून दिलेले होते ज्याला वेंगुर्ला शहरामध्ये दंगल झाली आणि खऱ्या अर्थाने त्यावेळेचं प्रेम मी आज सुद्धा मला आठवतो परंतु आमच्या लोकांना ती सत्ता टिकवता आली नाही आणि म्हणून पुढच्या काळामध्ये विरोधी पक्षाची सत्ता या ठिकाणी आली आज जो प्रयोग केला साहेब तोच प्रयोग त्यावेळेला सुद्धा केला होता पैशाने मतं विकत घेणं म्हणजे काय मोठा पराक्रम नसतो परंतु हा प्रयोग त्या माझ्या लक्षात आला नाही आणि त्याच्यामुळे मागच्या वेळेला जे घडलं ते या वेळेला घडणार नाही मी अशी अपेक्षा करतो परंतु त्याच्यापेक्षा आता त्या जनता सुज्ञ झालेली आहे त्यांना कळतं की कोण काम करतं कोण काम करत नाही आणि म्हणून आज तुम्ही प्रत्येक ठिकाणी बघा की वेंगुर्ल्याला स्वतःचा बीच नव्हता वेंगुर्ल्याला बीच जायचं जायचं असेल तर नवाबागला जायला लागायचं तुम्हाला झुलता पूल दिला त्याच्यामुळे के के आज केवढी गर्दी असते बघा वेंगुर्ल्याच्या समुद्र किनाऱ्यावर आठवण करून काय द्यायला लागते तर आपण या गोष्टी पटकन विसरतो आज तिथं असंख्य गाडे झालेल्या आहेत किती लोकांचा व्यवसाय शेकडो लोक आज नुसतं तिथं वडापाव कोल्ड्रिंक घेऊन पैसे कमावतात हो तर तो पूल कसा झाला याचासुद्धा विचार केला पाहिजे आज जलबांधेश्वरच्या तिथं व्हिइंग पॉईंट केलेला आहे म्हणजे असे अनेक उपक्रम जे वेंगुर्ल्यासाठी केले आणि त्याच्यामुळे आपल्याला मला एवढंच सांगायचं आहे की वेंगुर्ल्यासारख्या शहरामध्ये बॅरिस्टर नागपैंचा था जन्म झाला बॅरिस्टर नागपैंची कर्मभूमी आहे त्यांचं स्मारक अतिशय उत्कृष्ट स्मारक असं आम्ही या शहरामध्ये उभं केलं त्याच्यासारखं दुसरं कुठलं चांगलं काम नाही असं मी स्वतः समजतो आदरणीय उदय सामंत साहेब तेव्हा पालकमंत्री होते त्यांनी मला पैसे दिले आणि आज ते दिवाखाने त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे आणि म्हणून अनेक कामं तुमच्याकडे व्हायची आहेत तर आपण इथं आल्यानंतर सर्वप्रथम नमन कोणाला करतो श्रीदेव रामेश्वरला करतो आजपर्यंत कधीही त्याची दुरुस्ती करायचं कोणाला सुचलेलं नव्हतं दीड कोटी रुपये त्या कामासाठी आणून दिले आणि आज भव्य असं त्या ठिकाणी रामेश्वराची माहिती आणि म्हणून देव रामेश्वराचे आशीर्वाद तुम्हा आम्हाला सगळ्यांना मिळून एक चांगलं सरकार एक चांगली नगरपालिका ही या ठिकाणी सत्तेवर बसली पाहिजे आणि मी मनापासून रामेश्वराकडे विनंती करतो मी जर मनापासून हे काम केलेलं असेल तर आमच्या पिंटू गावडेला नगराध्यक्ष करावं रामेश्वरांनी मी रामेश्वरा करतो तुमच्याकडे अतिशय चांगली अशी कामं चालू आहेत अनेक कामं मी त्याचा उल्लेख थोडक्यात करतो की या ठिकाणी जापनीज गार्डन तुमच्या जा सर्व लोकांनी जाऊन मुद्दाम बघितलं पाहिजे अतिशय सुंदर असं जापनीज गार्डन झालेलं आहे मांडवीला तुम्ही गेलात तर तिथं जलक्रीडा केंद्र करण्यासाठी एक कोटी रुपये दिले होते तिथं चांगल्या बोटी हे होत आहेत त्यानंतर तिथे एक चांगल्यापैकी तरंग सुद्धा करण्यासाठी मी पैसे दिलेले आहेत त्याला सी आर जे ची परमिशन आली नाही ती परमिशन आली की त्या ठिकाणी अतिशय सुंदर असं त्या ठिकाणी फ्लोटिंग रिसॉर्ट तयार होईल म्हणजे मुंबई जे पर्यटक वेंगुर्ल्याला येतील त्यांना त्या ठिकाणी राहता येईल आपल्याकडे फळ संशोधन केंद्र आहे फळ संशोधन केंद्रामध्ये तुम्ही गेलात तर तिथे विलेज टुरिझमचं मॉडेल तयार केलेलं आहे तुम्ही जाऊन ते बघितलं पाहिजे तिथं मुलं शिकायला येतील की कशा रीतीने आपण आपलं पर्यटनामध्ये काम करावं शेवटी हे सगळं करायला तुम्हाला आत्मीयता लागते लोकांच्याबद्दल आत्मीयता लागते तळमळ लागते आणि म्हणून हे सगळं होऊ शकलं आज समुद्राच्या किनाऱ्यावर जी जेटी झालेली आहे तीस कोटी रुपयाच्या नवीन जेटीचं काम वेंगुर्ल्याला चालू आहे आज त्या ठिकाणी बंधारा झाला तर नुसता बंधारा बावीस कोटीचा आहे म्हणजे मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगतो की अनेक काम आज फिशिंग विलेजचं काम त्याला सी आर जेडचं अडचण राहिलेली आहे आणि त्या ठिकाणी सॉल्ट डिपार्टमेंटची जमीन आहे ती ट्रान्सफर व्हायची आहे नाहीतर भारतातलं पहिलं फिशिंग व्हिलेज कुठे होणार असेल तर ते वेंगुर्ला शहरामध्ये होणार आपण लक्षात घ्या आणि म्हणून आपल्याला खूप कामं करायची आहेत आणि हे कामं करत असताना आपला आपण गोरगरिबांना कधी विसरायचं नसतं इथं गवळीवाडा आहे जवळजवळ शंभर वर्ष त्यांच्या नावावर त्यांची जागा झालेली नव्हती शंभर वर्ष मी त्यावेळेचे तत्कालीन रेव्हेन्यू मिनिस्टर होते वी के पाटील साहेब त्यांना भेटलो त्याच्यानंतर आपले आताचे बावनकुळे साहेब झाले आणि त्यावेळेला त्याचा जी आर निघाला आज शंभर वर्षानंतर त्यांची घराची मालकी जी आजपर्यंत त्यांच्या नावावर नव्हती त्यांच्या नावावर झाली आणि म्हणून तुम्हा आम्हाला काम, गोर काम हे गोरगरिबांसाठी करायचं आहे आपण विसरता का माने की हे शहर शांत राहायला पाहिजे हे शहर शांत राहिलं पाहिजे तर तुम्ही यापूर्वी वेंगुर्ल्याचं कल्पना करा आताचं वेंगुर्ला बघा किती फरक झालेला आहे वेंगुर्ल्यामध्ये आज अतिशय सुंदर असं वेंगुर्ला उभं राहिलेलं आहे आणि त्यातल्या प्रत्येक गोष्टीसाठी फुलना फुलाची पाकिट मी दिलेली आहे परंतु जर मधुसूदन कालेलकर सभागृह सर्वोत्कृष्ट असेल तर त्या ठिकाणी सुद्धा कॅटरिंग करायचं काम हे आमच्या महिला भगिनींना दिलेलं आहे तिथं जर गार्डन चांगलं झालेलं असेल तर गार्डन मधलं सुद्धा रेस्टॉरंट चालवायचं काम महिला भगिनींना दिलेलं आहे त्यांना लागणारं सगळं मटेरियल दिलं त्यांना कॅटरिंगची भांडी दिली त्यांना स्वयंपाक करायची भांडी दिली की जेणेकरून एक जरी त्यांनी लग्नाचं ऑर्डर घेतली तरी एक पन्नास हजार लाख रुपये ते कमवू शकतात हा चमत्कार घडवायला आपल्याला एक लोकांबद्दल आपुलकी आत्मीयता लागते आणि म्हणून जेव्हा तेवढ्या तळमळीने आम्ही सर्वजण काम करतो मी नागेश गवडे तुम्ही म्हणता साहेब पण मी पिंटू गवडे म्हणणार पिंटू हे यामध्ये नाव आहे आणि तो बेंगुरला वासिय सुद्धा सगळे प्रेमाने त्यांना पिंटूच म्हणतात बरोबर आहे की नाही कोणाला नागेश म्हटलं तर ते गोंधळून जाणार पिंटू म्हटलं की पटकन लक्षात येणार तर पिंटूचं वैशिष्ट्य असं आहे की गोरगरिबांसाठी रात्र दिवस ते काम करतात करोनाच्या काळात सुद्धा कधी थांबले नाहीत मी दोन अँब्युलन्सेस वेगुल्याला दिल्या त्यापैकी एक अँब्युलन्स स्वतः पिंटू मला वाटतं जर गाडीचं रनिंग जर पन्नास हजार झालं असेल तर त्याच्यामधलं पंचेचाळीस हजार किलोमीटर पिंटून स्वतःची गाडी चालवलेली आहे एवढाच प्रेम करणारा तुम्हाला नगराध्यक्ष मिळणार नाही आता लोकांचा जीव धोक्यात असेल म्हणून स्वतःचा जीव धोक्यात घालून गाडी चालवणारा कोण मिळणार नाही करोनाच्या काळात सगळेजण घरात लपून बसले पण पिंटू गावडे घरात लपून बसले नाहीत सातत्याने काम करत राहिले आज सुद्धा लोकांसाठी काही करायचं त्यांनी एक उदाहरण दिलं की त्यांच्या एका मित्रावर दरड कोसळलेली होती सात दिवसानंतर आम्ही त्याला बाहेर काढू शकलो पण सातही दिवस पिंटू गावडे तिथे ठाण म्हणून उभे होते ही वस्तुस्थिती आहे त्याला प्रेम म्हणतात त्याला कार्यकर्ता म्हणतात अशा कार्यकर्त्याला तुम्ही नगराध्यक्ष बनवलं पाहिजे पिंटू वयाने लहान आहे पण त्याचं कर्तृत्व मोठं आहे त्यांनी मला सांगितलं की मी नगराध्यक्ष झालो तर मी कधी नगराध्यक्षांच्या गाडीमध्ये बसणार नाही मी रस्त्यावरच उभा राहणार आणि लोकांची सेवा करणार याला म्हणतात खरा नगराध्यक्ष पण असा नगराध्यक्ष निवडून आणण्याची जबाबदारी तुमच्या सर्वांवर आहे असे चांगले नगरसेवक जे वीस चांगले नगरसेवक आम्ही तुम्हाला दिलेत प्रत्येक ठिकाणी तुम्हाला तीन मतं द्यायची आहेत तीन बटन देत असताना तुम्ही नावं शोधत बसू नका शिवसेनेचा धनुष्यबाण आहे आणि त्या धनुष्यबाणावर तुम्ही तीन बटन दाबले की तुमचे सगळे उमेदवार निवडून येतील तुम्हाला एक चमत्कार घडून दाखवायचा आहे कितीही पैसे कोणी वाटले म्हणून पैशाने माणसाला विकत घेता येत नाही आणि असे कधी विकण्याची वस्तू कधीच नव्हते आणि कधी असणार नाही त्यांना स्वतःची मतं आहेत तुम्ही जबरदस्तीने त्यांच्या हातात पैसे कोंबले तर ते अवश्य घेतील परंतु मतदान मात्र आपल्या मनाप्रमाणे करतील आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आपल्या मनाला विचारा कोण चांगला आहे कोण वाईट आहे हे स्वतःच्या मनाला विचारा आणि म्हणून केवळ सत्ता असली तर फिरणारे लोक वेगळी असतात आणि लोकांसाठी तळमळणारे तळमळून तर्मान फिरणारी लोक वेगळी असतात आणि त्याच्यामध्ये आमचे नागेश्वर पिंटू गावडे आहेत तुम्ही त्यांना नगराध्यक्ष बनवा आणि साहेबांनी सांगितलेलं आहे की ते स्वतः मिरवणुकीला येणार आहेत बरोबर आहे ना तुमची मागणीची आठवणी नंतर या मिरवणुकीला आहे मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो आज एक मोठा कट या जिल्ह्यामध्ये चालू आहे त्यांना राणेसाहेबांचं महत्त्व संपवायचं आहे राणेसाहेबांनी या जिल्ह्याच्या लोकांच्या मनावर अधिराज्य घडवलं आज ते राणेसाहेब तुम्हाला दिसतात का कुठल्या ह्या निवडणुकीच्या प्रचारात दिसत नाहीत कारण त्यांचं महत्व हो त्यांना वाटत होतं की महायुती झाली पाहिजे त्यांना विश्वासच नाही घेतलं एवढ्या मोठ्या माणसाचा एवढ्या मोठ्या आमच्या खासदारांचा अपमान करताना काय वाटला नाही एवढ्या मोठ्या लाट जे आलेली होती अनेक लोक पराभूत झाली महाराष्ट्रामध्ये पण तुम्ही प्रेमाने खासदार नारायण राणेसाहेबांना निवडून दिला आपल्या दादांना निवडून दिलं हे <laughs> तुमचं आहे आणि म्हणून त्यांना वाटत होतं की आम्ही सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे एकत्र निवडणुका लढवल्या पाहिजेत आम्ही शेवटपर्यंत त्या भूमिकेत राहिलो पण आम्ही कमजोर आहे म्हणून राहिलो नाही राणेसाहेबांचा शब्द होता आम्हाला सुद्धा वाटत होतं की आम्ही राज्याच्या स्तरावर एकत्र काम करतो तर आम्ही इथं सुद्धा एकत्र काम केलं पाहिजे आणि म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की आज जरी तुम्ही सगळेजण इथं आलेला असला आणि आम्ही येऊन इथं भाषण केलं असलं तरी तीस तारीखला एकनाथ शिंदेसाहेब येणार आहेत एकनाथ शिंदेसाहेब ज्यांनी माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्राला दिली संपूर्ण कायापालट करणारी योजना त्यांनी दिली त्यांनी सिनियर सिटीजनना पेन्शन देण्याची वेगळी व्यवस्था वे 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 केली त्यांनी महिलांना एस टीचा पन्नास टक्क्याने प्रवास घडवण्याची स्कीम दिली शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याची स्कीम राबवली हो असे एकनाथ शिंदे जे खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचे विचाराचे वारस आहेत ते तीस तारीखला वेंगळुर्ला शहरामध्ये येणार आहेत संध्याकाळी पाच साडेपाचच्या दरम्यान आपण सर्वांनी पुन्हा एकदा त्यांचं ते स्वागत करायला यावं पण नुसतं स्वागत करायला येऊ नका त्यांना विजयाची भेट द्या एवढीच मी नम्र विनंती आपल्याकडे करतो आणि माझे देव शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र